तुम्ही कबूल केलं की काल तुम्ही तिथे उभा होता, तुम्ही तुमच्या कार्यकर्त्याला अडवू शकला असता, पण तुम्ही तिथे का गेला नाही कार्यकर्त्याला अडवायला?
ठीक आहे, नंतर या सगळ्या विषयावर काल माननीय अध्यक्ष महोदयांच्याकडे जाऊन मी स्वतः दिलगिरी व्यक्त केली होती आणि माननीय अध्यक्ष साहेबांना मी विनंती केली होती, या आमच्या सहकाऱ्यांच्याकडून चूक झालेली आहे, त्यांना सक्त ताकीद देऊन आम्हाला जी काही तुमची काही कारवाई असेल ते करा.
तुम्ही तिथे उभे होता.
आणि त्यामुळे त्यांच्या अधिकारातला हा विषय आहे. रात्री उशिरा त्यांच्यावरती FIR दाखल झालेला आहे. शेवटी कायदा सर्वश्रेष्ठ आहे. विधानसभेचे अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती हे सर्वोच्च आहेत. त्यामुळे त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्याच्यावरती आमचं कुठलंच मत नाही. आम्ही कायद्याला मानणारे कार्यकर्ते आहोत, त्यामुळे आम्ही जी कारवाई झालेली आहे त्याला आम्ही कोर्टामध्ये सामोरं जाऊ.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आव्हाडांनी एक वृत्तवाहिनीचा व्हिडिओ शेअर केलाय, त्यामध्ये तुम्ही तुमच्या कार्यकर्ते नितीन देशमुख असं त्यांचं.
अरे तुम्ही बघा ना, तो नितीन देशमुख माझ्या ओळखीचा कार्यकर्ता नाही आणि तो कशा पद्धतीनं खालनं एवढी सगळी गर्दी आहे, आम्ही तिकडे कोपऱ्यात सगळे व्हिडिओ काढा ना, जवळपास 10-15 मिनिटं मी तिथं होतो आणि आमचे काही कार्यकर्ते ते फोटो काढत त्यांच्या बरोबर उभा होतो. परत आम्ही बोलून, कारण काल माझी लक्षवेधी होती, काल अर्ध्या तासाची चर्चा होती, अख्खा दिवस मी सभागृहात होतो, परंतु कामकाजामध्ये 9 लक्षवेधी झाल्या, 10वी लक्षवेधी माझी होती म्हणजे उद्या अर्धा तासाची चर्चा, सकाळी मी 9ला सभागृहामध्ये आलोय, तुम्ही सगळे फुटेज काढून बघा. आणि अर्ध्या तासाची चर्चा झाली नाही कारण आमचे मंत्री महोदय तिथे उपस्थित नव्हते, त्यामुळे मी अर्ध्या तासाची चर्चा आणि लक्षवेधी होणार नाही म्हटल्यावर मी निघालो होतो. तो प्रसंग इथं काढला, तुम्ही बघितलं ती सगळी परिस्थिती, त्याच्यावरती मला अजिबात काही बोलायचं नाही. त्यामुळं ज्या पद्धतीनं आमच्या कार्यकर्त्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे, आम्ही त्याचा आदर करतो आणि न्यायालयामध्ये आम्ही आमची बाजू मांडतो.
सर, तुम्ही कबूल केलं की काल तुम्ही तिथे उभा होता, तुम्ही तुमच्या कार्यकर्त्याला अडवू शकला असता, पण तुम्ही तिथे का गेला नाही कार्यकर्त्याला अडवायला?
ठीक आहे, नंतर या सगळ्या विषयावर.
तुम्ही तिथे उभे होता.